Shahapur news twenty four, संपादक VIJAY PILKAR. शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीच्या प्राथमिक विद्यामंदिर शहापूर शाळेची विजयी घोडदौड सुरू आहे कायम. नुकत्याच पार पडलेल्या मंथन जनरल नॉलेज परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये प्राथमिक विद्यामंदिर शहापूर या शाळेतील इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी अन्विता सुरेश हरड हिने राज्यस्तरीय पाचवी रँक मिळवत यश संपादन केले आहे. तसेच इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी स्वरा अनंत सासे हिने जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीत तिसरी रँक मिळवत यशस्वी झाली आहे. अन्विता आणि स्वराचे, त्यांच्या आईवडिलांचे, संपूर्ण परिवाराचे आणि मार्गदर्शक शिक्षकांचे संस्था व शाळेकडून अभिनंदन करण्यात आले. शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीचे प्राथमिक विद्यामंदिर शहापूर ही एक प्रथितयश शाळा असून शाळेत शिक्षणाबरोबर संस्कार, आरोग्य, सुरक्षा, कला, क्रीडा या उपक्रमांतून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला जातो. या शाळेत शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थ्यांनी आपले भविष्य उज्ज्वल केले आहे. तसेच या शाळेतून प्राथमिक शिक्षण पूर्ण केलेले बरेचसे विद्यार्थी देश परदेशात विविध ठिकाणी नोकरी व शिक्षण घेत आहेत. तालुक्यातून दहावी व बारावीमध्ये तीन क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये या शाळेतील प्राथमिक शिक्षण पूर्ण केलेले विद्यार्थी असतात. संस्थेच्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांचे या शाळेवर विशेष लक्ष असून या शाळेची प्रगती उत्तरोत्तर वाढत आहे. शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीचे प्राथमिक विद्यामंदिर शहापूर या शाळेत आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Shahapur news twenty four, संपादक VIJAY PILKAR.